diabetes हा मेटाबॉलिझममध्ये झालेल्या बिघाडांमुळे निर्माण होणारा आजार आहे आणि यामध्ये कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट या सर्वांचं रूपांतर हे ऊर्जेमध्ये न होता त्याचं रूपांतर रक्तातल्या साखरेमध्ये होतं. यामागे इन्शुलिनचा अपुरा पुरवठा आणि इन्शुलिनमध्ये झालेला बिघाड ही कारणे दिसून येतात. पँक्रियाजमधून स्रवणारे इन्शुलिन हे सर्व प्रकारच्या अन्नपदार्थांचे ऊर्जेमध्ये रूपांतरण करते आणि आपल्या रक्तातील साखर नियंत्रणात ठेवते. चुकीचा आहार, बैठे काम, कमी हालचाली असणारी जीवनशैली, स्थौल्य अशी अनेक कारणे diabetes होण्यामागे दिसून येतात. बहुतेक वेळा रुग्णाला diabetes झाल्या झाल्या तशी कोणतीही ठळक लक्षणे दिसत नाहीत, परंतु हाच diabetes दीर्घकाळ अनकंट्रोल्ड स्वरूपात राहिला तर मात्र याची लक्षणे मेंदू, किडनी, नर्व्ज, रक्तवाहिन्या, हृदय अशा अनेक अवयवांवर झालेली दिसून येतात. अथ योगानुशासनम या पतंजली योगसूत्रातल्या सूत्राप्रमाणे जर diabetes चा रुग्ण शिस्तबद्ध आणि नियमितपणे योग करत असेल, आहार घेत असेल आणि नियमितपणे आयुर्वेदिक औषधे घेत असेल तर त्याचा diabetes नियंत्रणात राहू शकतो. diabetes च्या रुग्णांमध्ये योगथेरपीचा पुष्कळ फायदा झालेला दिसून येतो. शरीरामधल्या मोठ्या आणि लाँग मसल्सवरती काम करणारी काही आसने जसे त्रिकोणासन, पार्श्वकोणासन, मरीचासन, धनुरासन, शलभासन इत्यादी अनेक आसनांचा तज्ज्ञ व्यक्तींच्या मार्गदर्शनाखाली जर आपण प्रॅक्टिस केली तर त्याचा diabetes नियंत्रणामध्ये खूप मोठा हातभार लागू शकतो. diabetes जर रुग्णाला आणखीन कोणते व्याधी किंवा कोणत्या दुसऱ्या तक्रारी असतील तर या सांगितलेल्या आसनांमध्ये आपल्याला बरेचसे बदल करावे लागतात किंवा वेगवेगळ्या आसनांना मॉडिफाय करावं लागतं आणि तसे केल्याने जास्ती फायदा दिसून येतो. शास्त्रशुद्ध योगासनांबरोबर प्राणायाम, रिलॅक्सेशन, ध्यान इत्यादी सर्व गोष्टींची प्रॅक्टिस केल्यामुळे रुग्णाचा मानसिक ताण तणाव दूर होतो, तसेच त्याला इमोशनल स्टॅबिलिटी मिळते, त्याच्यातील सकारात्मकता वाढते आणि तो स्वतःच्या आरोग्यासाठी हितकर असणाऱ्या गोष्टी करू लागतो. diabetes च्या रुग्ण किंवा त्यांच्या नातेवाईकांनी कोणत्याही प्रकारची आयुर्वेदिक औषधे, चूर्णे, काढे, योगासने, प्राणायाम या सर्वांचा स्वतःवरती प्रयोग करू नये. असे केल्याने भविष्यामध्ये याचे दुष्परिणाम जाणवू शकतात. त्यापेक्षा तुम्ही तज्ज्ञ आयुर्वेदिक डॉक्टरांकडूनच या सर्वांचा सल्ला घेऊन त्याचा उपयोग करावा. धन्यवाद.